बातमी आहे संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्या संदर्भातली. या पालखी सोहळ्यादरम्यान बैल हा उधळलेला आहे आणि विसाव्याच्या ठिकाणी गर्दीमुळे कदाचित हा बैल जो आहे हा उधळला गेल्याचं सांगितलं जात आहे. माऊलींच्या रथाला चार ते पाच बैल जोड्या जुंपल्या गेल्या होत्या, मात्र यात कुणीही जखमी झालेलं नाहीये. आपण पाहतोय पालखी सोहळ्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आणि त्यामुळे कदाचित हे जनावर उधळलं असावं. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रोहन, काय माहिती आहे या सगळ्या संदर्भात?
खरं तर पुण्यातून पालखी निघाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो तो दिवे घाट आणि हा दिवे घाट चढण्यासाठी एका बैलजोडीवरती सगळा भार जो आहे तो सोपवून घेऊ शकत नाही. त्यामुळे इतर चार ते पाच बैलजोड्या ज्या आहेत त्या या सगळ्या रथाला ज्या आहेत त्या लावल्या जातात आणि सासवडमध्ये पालखी पोहोचवली जाते. सासवडमध्ये पालखी पोहोचल्यानंतरची ही सगळी दृश्य पाहायला मिळत आहेत. बैल जे आहे ते कदाचित दमलेले असावेत आणि त्या ठिकाणी गर्दीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते त्रास झाला असावा आणि त्यानंतर हे सगळं उधळलेलं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. सुदैवाने यामध्ये कोणीही जखमी झालेलं नाही किंवा बैलांनी इतर कोणी वारकरी असेल किंवा भाविक असेल यांच्यावरती अंगावरती जो आहे तो गेलेला दिसत नाहीये. परंतु ही सगळी दृश्य जी आहेत ते ड्रोनमध्ये टिपली गेलेली आहेत. ड्रोनच्या माध्यमातून ही सगळी दृश्य जी आहेत ती घेतलेली पाहायला मिळतात. त्यामुळे मोठा अनर्थ जो आहे तो टळलेला पाहायला मिळतोय, कारण का हजारोंची गर्दी त्या ठिकाणी होती, हजारो भाविक त्या ठिकाणी होते. जर का काही गैरप्रकार झाला असता किंवा बैलाने लोकांमध्ये धाव घेतली असती, वारकऱ्यांमध्ये धाव घेतली असती आणि त्यांच्यावरती जाऊन जर तो उधळला असता तर मोठा अनर्थ घडला असता. परंतु सुदैवाने अशा प्रकारचं कोणतंही चित्र पाहायला मिळत नाही. परंतु नेमकं ही बैलजोड का उधळली गेली, हा बैल लोकांमध्ये का गेला, नेमका काय त्रास झाला होता, हा शोध जो आहे तो कदाचित आता सगळ्या संप्रदायाकडून आणि तिथल्या सगळ्या पालखीच्या विश्वस्तांकडून घेतला जातोय का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्वाचं आहे.
नक्कीच, धन्यवाद रोहन या सगळ्या अपडेट्सबद्दल.